करायच्यात ना, तर त्याच्यासाठी आपल्याला आत्ताच आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ते जेव्हा बोरीमध्ये तेव्हा त्यांना असं वाटलं की बाबा देश 1947 स्वतंत्र झाला, की बोरी अजून स्वतंत्र नाही. तर मला एक म्हणायचं की देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा सगळ्यांना मिळून ती लढाई लढावी लागली होती. त्याच्यात हिंदू मुस्लिम सगळेच आले होते आणि तशीच ही बोरीची लढाई सगळ्या हिंदू मुस्लिम आणि शीख ईसाई सर्व जाती धर्माला मिळून लढावी लागेल, तेव्हा आमचं बोरी हे स्वतंत्र. आता काकाने सांगितलं की प्रत्येक गोष्टीला सगळ्यांना दबाव आणायचा. कशामुळे आपण दबावाखाली राहतो? आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं स्वातंत्र्य दिले आणि पहिला मतदानाचा हक्क आपल्याला बाबासाहेबांनी दिलाय, तो तर आपल्याला बजवायचाच, पण त्याबरोबर आपल्याला या बोरीमध्ये स्वतंत्र व्हायचंय, त्यासाठी ही लढाई लढायची, बोरी दबावाखाली ठेवायची नाही, बोरी मोकळी करायची आहे. खरं सांगते तुम्हाला, मी आलेच त्या उद्देशाने की जेव्हा मी इथं आले तेव्हा असं मला वाटायचं की बस एक सेवा आपण करतोय ना तर ती चांगली आहे, पण इथं आल्यावर बघितलं की असं काही नाही. सगळेजण म्हणायचे की दोन गोष्टी कधी घडावं लागल्या नाही पाहिजे, एक म्हणजे कोर्टाची पायरी चढावं लागली नाही पाहिजे आणि दुसरी दवाखान्याची. मला वाटायचं आपण खूपच मोठं काम करतो, दवाखान्याचं काम करतो, पण जेव्हा बघायला लागलं की असं लक्षात आलं की खूप गोष्टींची समाजाला गरज आहे. आणि मी ज्या पक्षामध्ये काम केलं, ज्या पक्षाची उमेदवार म्हणून आले, त्या पक्षाचा उद्देश आहे की शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायचे. आता काकांनी खूप माहिती सांगितलं, पण परत सांगते तुम्हाला की कुठलीही गोष्ट होत नाही. तुम्हाला फक्त घरकुल आलं, तुम्हाला हे मी दिलं, हे मी दिलं सांगतात. किती प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी असतात की घरकुल आल्यानंतर पहिली प्रायोरिटी यादी काढावी लागते की ज्याच्यामध्ये ज्याचे घर अगदी पत्रासारखं आहे, काहीच नाही त्याच्या घरात, त्याला पहिले घर द्यायला पाहिजे, त्याची यादी करायला पाहिजे. पण असं आपल्याकडे काहीही होत नाही. त्याचं पत्राचं घर 10 वर्षांनी पत्राचंच राहतंय आणि ज्याच्या घरामध्ये जायचं तुम्ही थोडं पुढं पुढं केलं. नवीन झालंय का गावामध्ये? एवढं मोठं गाव आहे आपलं, रोडवर आहे. आता इथं बघितलं तुम्ही तर मोकळी जागा आहे, कधी मुलांना खेळण्यासाठी बाग झाला आहे का, महिलांना बसण्यासाठी काही गोष्टी आहेत, काहीच नाही. एखादी व्यायामशाळा मोकळी दिसते का? जे काय आहे आमचं बंद दारामध्ये आहे, कोणाला ते दिसत नाही. कारण काही पण सगळं दप्तर ग्रामपंचायतचं दप्तर आमच्या घरी, कारण ग्रामपंचायत आमचीच. कारण काय तर कुणालाच काही दाखवायचं नाही. आज सांगा तुम्ही, कुणाला माहिती आहे का माझं घरकुल आलंय का? त्याच्याबद्दल फक्त बघा काय सांगते आमची पोरगी. गार्डन तयार केलं, मेंबरला कशामुळे फुकट आणि बाकीच्या तिकीट कशामुळे? आपलाच आहे ना ते, पैसा कोणाचा आहे? सरकारचा. सरकार कोणाला दिलंय? की यावेळेस येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी 7 तारखेला कमळासमोरील बटन दाबून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मी डॉक्टर विद्या कालिदास चौधरी व पंचायत समिती निवडणुकीसाठी अंजली कनकुटे यांच्या नावासमोरील कमळाचं बटन दाबून आम्हा दोघींना विजयी करावं अशी विनंती मी सर्वांना करते. एवढं बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.